DNA news Nashik, शोध सत्याचा.
नगररचना विभागाने दलितांसाठी आरक्षित केलेली जागा महापालिकेनं नगररचना योजना क्रमांक 1 चा सर्वे क्रमांक 491 पैकी भूखंड क्रमांक 251 मध्ये अंतिम यादीनुसार नाशिक म्युनिसिपल कमिटी यांच्या नावे दर्शविण्यात आली असून या संदर्भात अधिकृत नोंदणी देखील करण्यात आली आहे. यानुसार नगररचना विभागातील आरक्षण योजनेच्या नामाधीन Housing for Municipal Dalit Employees ऐवजी Municipal Housing for EWS LIG and Other Similar Section Group असा बदल करण्यासाठी महापालिकेच्या 10 ऑगस्ट 2023च्या महासभेनुसार मंजुरी देण्यात आली आहे. या संदर्भात महापालिकेकडून महिनाभरात हरकती नोंदवण्याचं परिपत्रक जारी करण्यात आलं असून महापालिका दलित समाजाच्या हक्काच्या आरक्षित जागेवर वक्रदृष्टी टाकत असल्याचा आरोप केला जातोय. सर्वे क्रमांक 491 पैकी भूखंड क्रमांक 251 मध्ये बदल करण्यात आला असून त्यामुळे म्युनिसिपल दलित कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानासाठी राखीव असलेल्या जागेचा प्रश्न पुन्हा जिवंत झालाय. नाशिक महापालिकेच्या हद्दीत 1993मध्ये मंजूर झालेल्या विकास योजनेनुसार तसेच 2017मध्ये मंजूर झालेल्या सुरक्षित विकास योजनेनुसार विषयांकित जागा रहिवास विभागात समाविष्ट असूनही नाशिक महापालिका आयुक्त व टाउन प्लॅनिंग विभाग आरक्षण बदल करत असल्याचा घाट घालत असल्याचं समोर आलंय. यामुळे दलितांच्या हक्काच्या निवासस्थानाचा प्रश्न पेटण्याची शक्यता वर्तवली जाते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.